New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटमधील चंगेडिया मिल्सच्या कापड गोदामात शॉर्ट सर्किटने आग लागून कापडाच्या गाठी, वायरिंग जळून खाक झालं. गुरुवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास लागलेली ही आग आज दुपारपर्यंत धुमसत होती. महापालिकेच्या अग्निशामक दलानं ही आग आटोक्यात आणली. या घटनेत सुमारे 2 कोटी रुपयाचं नुकसान झालं. याबाबत उशिरापर्यंत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद करण्याचं काम सुरू होतं. इचलकरंजीतील दिलीप चंगेडिया आणि श्रीकांत चंगेडिया यांचं उपरण, धोती यासह पूजेसाठी लागणारे सोहळे उत्पादनाचा व्यवसाय आहे. त्यांची चंगेडिया मिल्स नामक फर्म आहे. या फर्मच्या माध्यमातून चंगेडिया बंधू आपली उत्पादन भारतभर पाठवत असतात. या फर्मची सर्व उत्पादन ते इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटमधील गोदामात साठा करून ठेवतात. या गोदामातून गुरुवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास धूर बाहेर पडत असल्याचं शेजाऱ्यांना निदर्शनास आलं. त्यांनी याबाबत चंगेडिया यांना माहिती दिली. त्यांनी त्वरित धाव घेऊन पाहणी केली असता आग लागल्याचं निदर्शनास आलं. महापालिकेच्या अग्निशामक दलानं पाचारण केलं. 6 बंबांनी पाण्याचा मारा करून पहाटे 5:30 वाजेपर्यंत आग आटोक्यात आणण्यासाठी अथक प्रयत्न सुरू होते. यावेळी धुरामुळं मदन कार्यात अडथळा येत असल्यानं खिडक्या फोडून धुराला वाट करून देण्यात आली. त्यानंतर पुन्हा आज दुपारी 12 वाजता कापडाच्या गाठीतून धूर येऊ लागल्यानं अग्निशामक दलाला पाचारण करून पाण्याचा मारा करण्यात आला. या घटनेत कापडासाठी वायरिंग आणि कापडगाठी, वायरिंग आणि इमारतीचं सुमारे 2 कोटीचं नुकसान झाल्याचं दिलीप आणि श्रीकांत चंगेडिया यांनी सांगितलं.